महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचे निष्ठावंत कार्यकर्ते व प्रभाग क्रमांक सतराचे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे उमेदवार फिरोज पठाण यांनी संपूर्ण प्रभाग क्रमांक सतरामध्ये भगवे झेंडे लावून शिवमय वातावरण तयार केले. फिरोज पठाण यांचे विचार असे आहेत की छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार तळागाळापर्यंत, सर्वसामान्य लोकांपर्यंत, लहान मुलांपर्यंत पोहोचावेत हाच त्यांचा उद्देश आहे. छत्रपती शिवरायांना मानणारा कट्टर मावळा म्हणून त्यांची ओळख आहे आणि नेहमीच ते शिवरायांच्या विचारांना डोळ्यासमोर ठेवून काम करतात.
चढ़ गया भगवा.